आज आपण ताकातला साबुदाणा करूया. यासाठी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे, मिरची, कोथिंबीर आणि ताक. आंबट ताक असलं तर जरा त्यात पाणी घालायचं, गोड असलं तर चांगलंच आहे. त्यात मीठ साखर नाही तर नंतर घालायचंच आहे आपल्याला. आता हे गरम करत ठेवलेलं आहे कढई मी, त्याच्यामध्ये साबुदाणा भाजायचा थोडा. साबुदाणा आधी थोडासा पांढरट असतो आधी, तो नंतर नंतर मोठा फुलतो जरासा. आता हा मी बारीक साबुदाणा घेतलेला आहे, हा सिद्धीचा आहे. मोठा घेतला तर कमी घ्यायचा जरा, कारण तो फुगून आणखीन मोठा होतो. आता साबुदाण्याचा रंग बदलला आहे, थोडासा जास्त पांढरट होतो आणि मोठा पण होतो थोडासा, आणि जरा चटपट चटपट असा आवाज येतो त्याचा. याचा अर्थ तो भाजला गेला आहे चांगला. भाजला गेला की तो ताकामध्ये ओतून घ्यायचा, गरम असलेला ताकात ओतायचा. बघा असा आवाज येतो फस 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 फस. आणि थोडासा टाकल्यानंतर भिजवून झाकून ठेवायचा, म्हणजे तो पूर्ण साबुदाणा भिजतो. मग त्याची पुढची प्रोसेस दाखवते तुम्हाला. हां, आता हा बघा, हा साबुदाणा झाकून ठेवला होता ना, आता हा साबुदाणा केवढा फुगला आहे बघा त्याच्या ताकामध्ये, कारण तो भिजला आहे आता छानपैकी भिजलेला आहे. हे दाखवते, हे बघा, आता पूर्ण भिजलेला आहे हा. आता आपल्याला तुपाची फोडणी करायची त्याला. कारण हा पदार्थ पूर्ण उपासाचा आहे, त्याला तुपाची फोडणी करायची. त्याच्यामध्ये जिरे आणि मिरच्या घालून घेऊया, त्याच्यामध्ये मिरच्या टाकूया त्याच्यात. आता काय करायचं आहे, हा ताकही भिजवलेला आहे, त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. गॅस घालून घेतलेला आहे, नाहीतर सगळं ते करपून जाईल. त्याच्यामध्ये 2 चमचे साखर घातलेली आहे. ताक आंबट असेल त्याप्रमाणे टाका तुमच्या अंदाजाप्रमाणे, आणि मीठ आणि शेंगदाण्याचं कूट.
तुमच्या अंदाजाप्रमाणे शेंगदाण्याचं कूट घाला त्याच्यामध्ये. आता ही फोडणी आपली त्याच्यात टाकून देऊया. हा झाला आपला ताकातला साबुदाणा. पटकन होणारा, झटपट खाणारा आणि उपासाचा आहे हा. बिन उपासाचा करणार असलं तर ह्यात कांदासुद्धा घातला तरी चालतो बरं का, पण बिन उपासाचा हा आहे उपासाचा पदार्थ. हे बघा किती छान फुगलाय, वरपर्यंत आलाय साबुदाणा. मस्त सुवास सुटलाय तुपाच्या फोडणीचा. पण मी दाखवते. छान वाटतोय रंग, पांढरा हिरवा. आणि आपण साखर टाकलेली आहे, मीठ टाकले, त्यामुळे ते आंबट लागत नाही, काही नाही, चांगलं लागतं चवीला. हे आपले झाले उपासाचा पदार्थ ताकातला साबुदाणा.